नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचं सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण या चॅनलद्वारे दर दिवशी पिंपळगाव मिरची मार्केटचे काय भाव जातात हे दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर मित्रांनो, या चॅनलला आपण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करत चला, जेणेकरून प्रत्येकाला या मंडीचे अपडेट दर दिवशी भेटत राहील. तर मित्रांनो, सध्या वाजलेले आहे 5 वाजून 10 मिनटं झालेले आहे आणि आजची तारीख 25 जुलै 2025. आणि केव्हापासून मार्केट सुरू झालं तेव्हापासून मार्केटमध्ये पाऊस सुरू आहे, त्यामुळं आपला आज लाईव्ह व्हिडिओ आपल्याला शूट करता आले नाही, कारण सध्या पण पाऊस सुरूच आहे मित्रांनो, झिमझिम पाऊस सुरू आहे, त्यामुळं लाईव्ह शूटिंग करता आले नाही. तर आपण सगळे मार्केटचे भाव घेतलेले, ते आपल्याला जास्त वेळ न घेता आपल्याला भाव दाखवण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, आजचे जे बाजार आहे मित्रांनो simla mirchi चे, ते बाजार 32 ते 35 रुपयापर्यंत simla mirchi आज घेण्यात आली. त्यानंतर मित्रांनो पिकाडोर मिरची आपली 25 ते 30 रुपयापर्यंत घेण्यात आली मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो jewellery चे आजचे भाव 50 रुपयापासून 52 रुपयापर्यंत jewellery चे भाव होते मित्रांनो. त्यानंतर बलराम मिरची ही 32 ते 35 रुपये आज खरेदी होत आहे. त्यानंतर मित्रांनो काल एक कमेंट होता, वालचा वाल एक 32 रुपये वाल घेण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो गवारचे 40 ते 45 रुपये सध्या भाव आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो ghevda बी 45 ते 50 रुपये घेवडा घेण्यात आला आज. आणि गोबी मित्रांनो, गोबीचे जे आजचे भाव आहे ते 20 ते 25 रुपये सध्या मार्केटमध्ये घेण्यात आली मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो जे महत्त्वाची मिरची राहते आपली G4, त्याची आज थोडंसं पावसामुळे थोडी आज घसरण जाणवते मित्रांनो. आज जे सध्या मार्केट आहे आता 5 वाजून 10 मिनिटाचे हे 45 रुपयापासून 50 रुपयापर्यंत घेण्यात येते. 45 ते 50 G4 मिरचीचे मार्केट मित्रांनो. G4 शार्कवन तलवार जी आपली बारीक मिरची राहते त्याचे भाव आज 45 ते 50 रुपये आज भाव आहे. मित्रांनो, असेच रोज भाव बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला मित्रांनो, कारण आपल्याला प्रत्येक दिवशी पाणी असो पाऊस असो प्रत्येक दिवशी अपडेट भेटत राहणार मित्रांनो. जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो उद्या पुन्हा भेटूया आपण याच वेळेत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.